तुम्हाला माहिती घे अंडाचा व्हिडिओ अंडाचा व्हिडिओ हे महिलावर ओके मी कोणाच्या विरोधात नाही कोणाच्या बाजूला तुम्हाला जसं मराठा समाजाच्या पडण्याचा जामी मला मानसी जामी आणि मला वाटते मला आम्ही मानसी तरी वाढू नये आणि मी तुमच्यासाठी कधी भेदभाव केला नाही आणि कधीही करता नाही

आम्हाला काय पाहिजे नाही आम्हाला शिक्षणा माझं काय का तुम्हाला व्हायचं काय काय पाहिजे आम्हाला सगळे ओबीसी द्यायचं आता तुम्ही असं घोषणासाठी भांडायला आम्ही कोणाच्या विरोधात ओबीसीच्या विरोधात नाही झाले படை <laughs>

आम्ही म्हणलं तुमच्यावर रोज न्याय काय आम्हाला तुम्हाला बोलायचं होतं आलो मी उतरली तुम्ही कुठे आलो मी हात केला मी हात केला तुम्हाला थांबवून उतरले नाही नाही मी हात केलाय थांबवून मी मनाने नाही तुम्ही गाडी उभा केली मी हात केलाय अपिनाथ मुंडे तुम्हाला पण आमचा